कासार वडवली पोलीस स्टेशन इथं दाखल तक्रारीतील अल्पवयीन मुलगी ही एका रिक्षात बसून गेल्याचं दिसून आले. सदर माहितीच्या अनुषंगानं केलेल्या तांत्रिक तपासामध्ये रिक्षा चालकाचा गुन्ह्यातील सहभाग असल्याचं आढळून आले. त्याप्रमाणे सदर रिक्षाची माहिती घेऊन रिक्षा चालक समाधान अर्जुन सूर्यवंशी, वयवर्ष चाळीस, व्यवसाय ऑटो रिक्षा चालक, राहणार सुख शांती चाळ, आंबेडकर पुतळ्याच्या जवळ, लोकमान्य नगर, पाडा नंबर तीन, ठाणे पश्चिम याच्याकडे अधिक तपास केला असता त्याचा गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झाल्यानं त्यास दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेतले.
क्राईम ब्रँचने अटक केली आहे, काय सांगाल?
कासारवडवली पोलीस स्टेशन येथे अल्पवयीन मुलीचा खुनाचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा समांतर तपास अ, गुन्हे शाखा घटक पाचचे पोलीस निरीक्षक अ, सलील भोसले साहेब, पोलीस निरीक्षक Nitin Patil, A P I Sharad Patil, A P I Bhushan Shinde, A P I Pallavi Dhage Patil, P S I Mane आणि त्यांच्या टीमने ए सी पी शेखर बागडे यांच्या सुपरविजनमध्ये त्या गुन्ह्याचा समांतर तपास केला. त्याच्यामध्ये समाधान सूर्यवंशी, वय वर्ष चाळीस, राहणार लोकमान लोकमान्य पाडा नंबर तीन, ठाणे पश्चिम या आरोपीला त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. या आरोपीचा मान्य न्यायालयाने सतरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे.
तर का त्यांनी हत्या केली वगैरे?
अ, प्राथमिक अ, तपासामध्ये अ, आरोपीनं अल्पवयीन मुलीची ओढणीने गळा दाबून अ, हत्या केल्याचे निष्पन्न झालेलं आहे. परंतु त्यामागचं कारण हे आता या रिमांडमध्ये जो काय तपास होईल त्याच्यामध्ये अ, निष्पन्न होईल नक्की काय कारण होतं किंवा काय त्यांचा वादविवाद झाला का किंवा काय इतर शारीरिक अत्याचाराचा काय संशय आहे का, त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहे.
तर
आरोपीचं बॅकग्राऊंड काय सर?
आरोपी हा रिक्षा चालक आहे. मागील एक बारा तेरा वर्षापासून तो ठाण्यामध्ये रिक्षा अ, चालवण्याचं काम करतो.
तर ज्यावेळी ही बॉडी आढळ बॉडी आढळली त्यावेळी आपण अपहरणचा गुन्हाच्या हिशोबाने आपण तपास करत होतो. नेमकं ज्यावेळी हा आरोपी आपल्याला भेटलेला आहे, तपासामध्ये काय नेमकं तुम्ही सांगितलं असतं?
आम्ही सध्या आरोपीला अटक केलेली आहे. माननीय न्यायालयाने त्याची सतरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. पोलीस कोठडीमध्ये अधिक तपास केल्यानंतर त्यांना शारीरिक अत्याचार केला आहे का किंवा त्यांचा काय देवाणघेवाणीचा पैशाचा वाद आहे का किंवा इतर अजून कुठलं काय कारण आहे का, त्या ते स्पष्ट होईल तपासानंतर.
तर मुलगी राहायला कुठे होती?
ही अ, अल्पवयीन मुलगी आहे, त्यामुळे त्याचं आपण वेअर अबाउट डिस्क्लोज करत.
कुठून ते कुठे जात होती तेव्हा?
अ, चार तारखेला ती ठाणा रेल्वे स्टेशन या ठिकाणाहून निघाली. त्या आरोपीनं तिला त्याच्या रिक्षामध्ये बसवून मानपाडा, भिवंडी, त्याचबरोबर मानकोली आणि ठाणा पश्चिममध्ये इतर काही परिसरामध्ये अ, फिरवल्याचं प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्यानंतर त्यानं वाघबीळ अ, गावाच्या जवळ अ, सु- अ, सुनसान जागेमध्ये तिचा गळा आवळून खून केला आणि तिची बॉडी त्या ठिकाणी त्यानं अ, टाकून दिलं होतं.
तर किती वाजता ठाणा स्टेशनवरनं ती बसली आणि कुठपर्यंत तिला?
चार तारखेला साधारण ते दुपारी एक ते दोनच्या दरम्यान ठाणा रेल्वे स्टेशनवरून त्याच्या रिक्षामध्ये बसले, आरोपीच्या रिक्षामध्ये.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.